नमस्कार मंडळी, मी त्रिशला CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, आतापर्यंत आपण शेतकरी बांधवांसाठी खूप वेगवेगळ्या योजना आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो होतो. मित्रांनो, तुम्ही जर त्या योजनांचा लाभ घेतलेला नसेल, त्या योजना अजून बघितलेल्या नसतील तर त्या योजना बघा, त्यांचा लाभ घ्या. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. मित्रांनो, आजही माझ्या शेतकरी बांधवांसाठी मी खूप महत्त्वाची अशी योजना घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या योजना घेतलेल्या आहेत. शेततळ्यांसाठी योजना असेल, फळ लागवडीसाठी वेगळी योजना असेल, सॉइल हेल्थ कार्ड असेल, अशा खूप वेगवेगळ्या योजना आपण आतापर्यंत घेतलेल्या आहेत. मित्रांनो, आज मी योजनांचा भंडार घेऊन आलेली आहे, कारण शेतकरी बांधवांसाठी जेवढ्या योजना आहेत, जेवढे प्रकल्प आहेत, तेवढे सगळे प्रकल्प आणि त्या सगळ्या योजना या एका योजनेमध्ये सामावलेल्या आहेत. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पोकरा योजनेचं नाव ऐकलेलं आहे, म्हणजेच nanaji deshmukh Krishi Sanjivani Yojana. आज मी नेमकी ही योजना काय आहे आणि याचा अर्ज कसा करायचा आहे, बस एवढीच माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. या योजनेमध्ये शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची, खूप उपयुक्त अशी माहिती या योजनेमध्ये आहे. मित्रांनो, या एकाच योजनेमध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या असलेल्या सगळ्याच गोष्टी सामावलेल्या आहेत. त्या काय आहेत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो, आज आपण nanaji deshmukh कृषी संजीवनी म्हणजेच पोकरा योजनेविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं. आपल्या देशामध्ये प्रत्येक घटकानुसार, प्रत्येक विभागानुसार वेगवेगळी शेती केली जाते, वेगवेगळी शेतीचे प्रकार आपल्याला दिसून येतात. आपल्या देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचे असेल तर सर्वात आधी आपला शेतकरी बांधव सक्षम झाला पाहिजे, हे कुठेतरी सरकारच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याचमुळे खूप महत्त्वाचे निर्णय शेतकरी बांधवांसाठी घेतले जात आहेत. खूप महत्त्वाच्या योजना शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेल्या आहेत. मोठे मोठे प्रकल्प शेतकरी बांधवांसाठी आपले सरकार सुरू करत आहे. त्यातच आहे ही nanaji deshmukh कृषी संजीवनी म्हणजेच pocra yojana. मित्रांनो, या योजनेमार्फत शेतकऱ्याला विविध शेतीशी संबंधित योजना उपलब्ध करून देण्यात येतात. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मत्स्यपालन असेल, मधुमक्षिका पालन असेल, अशा शेतीला जोडधंदा असणाऱ्या योजना सुद्धा या योजनेअंतर्गत देण्यात येतात. चला तर मित्रांनो, बघूयात या योजनेच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना येत आहेत, ते कोणकोणत्या योजनांचा समावेश या योजनेअंतर्गत केलेला आहे ते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत नवीन विहिरी, विहीर पुनर्भरण, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, इतर कृषी आधारित उद्योग, गांडूळ खत unit, NAFED compost, shade net house, poly house, शेडनेटसह flower, भाजीपाला लागवड, रेशीम, वृक्षारोपण, फळबाग लागवड, पॉली हाऊस, सेंद्रिय निविष्ठा उत्पादन युनिट, शेततळे, फील्ड अस्तर, मधुमक्षिका पालन, ठिबक सिंचन संच, फ्रॉस्ट संच, पंप संच, पाईपलाईन अशा वेगवेगळ्या योजनांचा, वेगवेगळ्या प्रकल्पांचा या योजनेअंतर्गत समावेश केलेला आहे. मित्रांनो, nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेअंतर्गत म्हणजेच पोकरा योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने 4000 कोटी रुपये खर्चाच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत राज्यातील पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकांची लागवड करण्यावर भर दिला जाणार आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना हवामान बदलाचा सामना करण्यासाठी मदत होणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास 5142 गावांमध्ये ही योजना सुरू आहे. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्हे आणि गावे या योजनेत मोठ्या प्रमाणामध्ये समाविष्ट आहेत. या योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यातील छोटे आणि मध्यम शेतकरी सुद्धा घेत आहेत. ही योजना गाव पातळीवर असून विविध योजना व सहाय्य या योजनेच्या अंतर्गत या योजनेच्या मार्फत शेतकरी बांधवांना देण्यात येतं. त्याचप्रमाणे भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती, विधवा, घटस्फोटित महिला आणि अनुसूचित जाती जमातीमधील महिला शेतकरी यांना शेळीपालन आणि कुक्कुटपालनाचा लाभ सुद्धा या योजनेअंतर्गत दिला जातो. nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेअंतर्गत तुम्हाला विहीर खोदण्यासाठी सुद्धा अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तुम्ही शेतकरी बांधव नवीन विहीर प्रकल्पासाठी अल्प व अत्यंत कमी जमीन असलेले शेतकरी पात्र असणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे असा हेतू सरकारचा आहे. या योजनेत तुमच्याकडे 0.40 हेक्टर जास्तीत जास्त जमीन असणे आवश्यक आहे. मित्रांनो, nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेअंतर्गत विहिरीसाठी तुम्हाला 2,50,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेसाठी म्हणजेच पोखरा योजनेसाठी अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. किंवा सगळ्यात जास्त आणि सोपा आणि छान पर्याय हा आहे की तुम्ही तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सविस्तर या अर्जाची माहिती घेऊन तुम्ही तिथे अर्ज करायचा आहे. तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याची वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती वेबसाईट आहे MAHA Maha POCRA pocra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेसाठी लागणारी कागदपत्रांची लिस्ट आता आपण बघूयात. मित्रांनो, तुमच्याकडे 7/12 आणि 8अ चा उतारा असणं आवश्यक आहे. तुम्ही अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती प्रवर्गातील असल्याचा पुरावा सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, अर्जदार हा अक्षम्य असल्यास त्याचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला लागणार आहे. Aadhaar card, photo, mobile number ही महत्त्वाची डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. पण तुम्ही कोणत्या प्रकल्पाचा, कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात त्यानुसार तुमचे डॉक्युमेंट्स हे बदलणार आहेत. पण तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची जी बेसिक डॉक्युमेंट आहेत ही असणं आवश्यक आहे.
मित्रांनो, nanaji deshmukh कृषी संजीवनी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व दुष्काळग्रस्त भागात सरकारकडून पाहणी केली जाणार आहे. या तपासणीनंतर सर्व महत्त्वपूर्ण डेटा गोळा केला जाणार आहे. यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना राज्यातील पाणी व हवेनुसार शेती करण्याचा सल्ला देण्यात येणार आहे सरकारकडून. या योजनेअंतर्गत लागवड केलेल्या जमिनीच्या मातीचेही परीक्षण केले जाणार आहे. म्हणजेच आपण जी योजना घेतली होती सॉइल हेल्थ कार्ड, ते इथेही यूज केलं जाणार आहे. मित्रांनो, सॉइल हेल्थ कार्डनुसार किंवा मातीच्या परीक्षणानुसार तुमच्या जमिनीमध्ये खनिजांची कमतरता आहे का, बॅक्टेरियांची कमतरता आहे का किंवा काय जास्त आहे याचे पूर्ण परीक्षण केलं जातं आणि त्यानुसार तुम्ही कुठलं पीक घ्यायला पाहिजे हे तुम्हाला सरकारकडून सुचवलं जातं किंवा त्या अधिकाऱ्यांकडून सुचवलं जातं. मित्रांनो, जिथे शेती करणं शक्य नाहीये त्या क्षेत्रामध्ये शेळीपालन युनिट सुद्धा स्थापन केले जाणार आहेत, जेणेकरून शेतकरी बांधवांना उत्पन्नाचा अजून एक स्रोत निर्माण होईल किंवा उत्पन्नाचं अजून एक साधन त्यांच्याकडे उपलब्ध होईल. तलावाचे उत्खनन, मत्स्यपालनाचे उद्योग उभारले जाणार आहेत. सिंचनाच्या पाण्याची कमतरता असलेल्या ठिकाणी ठिबक सिंचन लागू केले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन सुविधा तुषार संचाद्वारेही देण्यात येणार आहे. तर माझ्या सर्व आणि सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना मला नक्की कमेंट करून कळवा. आतापर्यंत शेअर केलेलं नसेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि जर आतापर्यंत क्लाउड मराठीला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. CLOUD Marathi.